तर मला एक मुद्द्यावर बोलायचं आहे. आपल्या इथे शारीरिक शिक्षण हा विषय तर आहेच आहे भारतामध्ये, पण त्या विषयामध्ये लहान मुलांकडनं, बालवाडीच्या किंवा ज्युनियर के जी, सिनियर के जीच्या मुलांकडनं लिंबू चमचा, लंगडी हे असे खेळ घेतले जातात. मग त्या खेळाचा त्या मोठे झाल्यानंतर त्या मुलांना भरतीला उपयोग होतो का बरं? ज्या खेळांचा भरतीला उपयोग होतो आणि त्या मुलाचं करिअर चांगलं होईल असे खेळ त्यांनी लहानपणापासून जर मुलांकडनं घेतले करून त्याच विषयामध्ये, तर मुलांना किती फायदा होईल याचा तुम्ही सांगा बरं. उंच उडी घ्यावावी, लांब उडी घ्यावावी, परत अजून ते गोळाफेक घ्यावावं, छोटे छोटे गोळे द्यावे हातात बॉलच्या टाईपचे, ते त्यांच्याकडनं ॲक्टिव्हिटी जर करून घेतली त्यांनी तर ते मुलं का नाही बरं भरतीत पास होतील आणि त्यांचं करिअर चांगलं सुधारल, त्यांचं कुटुंब सुधारल आणि आपल्या मु आपल्या भारताला एक चांगले सैनिक मिळतील ना, जे आपल्या देशाची म्हणा, महाराष्ट्राची म्हणा सुरक्षा करतील. असं शिक्षणामध्ये काहीतरी बदल केला पाहिजे जरा. ज्या ॲक्टिव्हिटीचा त्यांना फायदा होईल त्याच ॲक्टिव्हिटी लहानपणापासून त्या मुलांना शिकवल्याच पाहिजेत. आणि हे शाळेपासूनच होतं सगळं काय. बारावीपर्यंत मुलांना काहीच येत नाही आहे आणि नंतर जर एकदम अकॅडमी लावली, काही लावलं तरी ते त्याची प्रॅक्टिस होत नाही त्या पोरांना. कसे चा चांगले सैनिक मिळतील ह्यांना? उंच उड्या जर लहानपणापासूनच मारल्या तर नाही त्यांची उंची वाढणार. रनिंग घेतली पाहिजे त्यांच्याकडनं, स्पर्धेद्वारे घ्यायचं, स्पर्धा ठेवायच्या छोट्या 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 मुलांच्या. बस, मला एवढंच बोलायचं आहे.